नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी, Madhuri's Cooking and Lifestyleमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण जाणून घेणार आहोत नवरात्री उपवासाचे फायदे आणि नियम, जे तुमच्या आरोग्यासाठी, मनशांतीसाठी आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी अतिशय उपयुक्त ठरणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, पण त्याआधी तुम्हा सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. उपवासामुळे शरीरातील विषारी द्रव्य बाहेर पडतात आणि पचनसंस्था हलकी राहते. उपवास करताना फळं आणि भाज्यांचा वापर केल्याने शरीराला नैसर्गिक जीवनसत्व आणि खनिज मिळतात. उपवास केल्याने वजन नियंत्रणात राहते आणि लठ्ठपणा कमी होतो. सततचे उपवास हा केवळ धार्मिक प्रवृत्ती नसून तो शरीरशुद्धी आणि मनशांतीसाठी प्रभावी साधन आहे. दिवसातून मर्यादित वेळेला अन्न सेवन केल्याने पचनक्रिया सुधारते. उपवासाच्या काळात तेलकट व जड पदार्थ टाळल्याने पोट हलके राहते. उपवासामुळे एकाग्रता वाढते आणि ध्यानासाठी मन स्थिर होते. शरीराला नियमित विश्रांती मिळाल्याने आजारपण दूर राहतं. उपवासाच्या वेळी जलपान वाढवल्याने शरीरातील उष्णता नियंत्रित राहते. उपवास केल्याने मानसिक तणाव कमी होतो आणि आनंदाची अनुभूती येते. आळशीपणा कमी होतो आणि शरीर ऊर्जावान राहते. उपवास करताना मसालेदार अन्न टाळल्याने ॲसिडिटी कमी होते. नवरात्रीच्या उपवासात सात्विक अन्न घेतल्याने मन प्रसन्न राहते. उपवासामुळे रक्तातील साखरेचं प्रमाण संतुलित राहतं. शरीरातील कोलेस्ट्रॉलचं प्रमाण कमी करण्यास मदत होते. उपवास केल्याने त्वचेला नैसर्गिक चमक येते. केस गळती कमी होण्यासाठी मदत होते, कारण शरीराला जे आवश्यक आहे ते पोषक मिळतात. उपवासामुळे अन्न नियंत्रणाची सवय लागते आणि अति खाण्याची सवय कमी होते. 7 दिवस उपवास केल्याने यकृत आणि मूत्रपिंड शुद्ध होतात.
धार्मिक दृष्टिकोनातून उपवासामुळे देवीचा आशीर्वाद मिळतो. उपवासाने शरीरातील सूज कमी होते. पचनक्रिया सुधारल्याने बद्धकोष्ठतेपासून म्हणजेच कॉन्स्टिपेशनपासून आराम मिळतो. उपवासामुळे झोपेची गुणवत्ता सुधारते. हृदय निरोगी राहते, कारण रक्तदाब नियंत्रणात राहतो. उपवासाच्या वेळी गोडाचं प्रमाण कमी केल्यामुळे डायबिटीसवर नियंत्रण ठेवता येते. शरीरातील पेशींना पुनरुत्पादनासाठी वेळ मिळतो. उपवास केल्याने पोटातील वायू म्हणजेच गॅस कमी होतो. पचनसंस्थेवरचा ताण कमी झाल्याने दीर्घकालीन आजार टाळता येतात. उपवासामुळे शरीराला नवीन ऊर्जा मिळते. आध्यात्मिक दृष्टिकोनातून विचार केला तर मन शुद्ध होते आणि भक्तिभाव वाढतो. उपवासामुळे वाईट सवयींवर नियंत्रण ठेवता येते. अन्नाच्या बाबतीत संयम शिकवतो. शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. उपवासामुळे चेहऱ्याला नैसर्गिक तजेला येतो. उपवास करताना योग व ध्यान केल्यास मानसिक आरोग्य सुधारते. उपवासामुळे अनावश्यक खाण्याची इच्छा कमी होते. शरीराला हलकेपणा जाणवतो. चालणे आणि फिरणे सोपे होते. उपवास केल्याने रक्त शुद्ध होते. उपवासादरम्यान मिळालेल्या मनशांतीमुळे संताप आणि राग कमी होतो. सात्विक अन्न खाल्ल्याने विचार शुद्ध होतात. उपवासामुळे स्मरणशक्ती सुधारते. नियमित उपवासाने शरीर लवचिक राहते. उपवासामुळे पोटाचा आकार संतुलित राहतो. नवरात्री उपवास हे शरीरासाठी नैसर्गिक डिटॉक्स आहे. उपवासामुळे पचन रसांचे प्रमाण संतुलित राहते. उपवास करताना नट्स खाल्ल्यास प्रोटीन मिळतात. उपवास केल्याने रक्ताभिसरण सुधारते. अन्न वेळेवर खाल्ल्याने शरीराची लय सुधारते. उपवासामुळे मानसिक शिस्त आणि आत्मसंयम वाढतो.
धार्मिक दृष्टीने उपवास हा आत्मिक शक्तीचा एक मार्ग आहे. उपवासामुळे खाण्याचे प्रमाण नियंत्रित राहते. शरीरातील चरबी कमी करण्यास मदत होते. उपवासादरम्यान पाणी जास्त प्यायल्याने त्वचा हायड्रेट राहते. उपवासाने शरीरातील अनावश्यक चरबी जळते. उपवासामुळे शरीरात हलका ऊर्जावान उत्साह येतो. देवीच्या भक्तीमध्ये मन एकाग्र राहते. उपवास केल्याने मनातील नकारात्मक विचार कमी होतात. शरीराला ताजेतवानेपणा मिळतो. उपवासामुळे जीवनशैलीमध्ये शिस्त येते. नवरात्री उपवास हा फक्त शरीरशुद्धी नाही, तर आत्मिक उन्नतीचा एक पवित्र मार्ग आहे. तर मित्रांनो, हे होते नवरात्री उपवासाचे फायदे आणि नियम. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच उपयुक्त गोष्टी तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.